जळगाव जिल्हा. पालकमंत्री पाणीपुरवठा स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील शिवसेना शिंदे गट यांच्या वाढदिवसानिमित्त यावल शहर येथे निशुल्क नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. मोठ्या संख्येने नागरिकांचा सहभाग नोंदविला होता. एकशे ऐंशी रुग्णांची तपासणी करण्यात आली व एकोणतीस रुग्ण मोतीबिंदू ऑपरेशन करिता नंदुरबार येथील हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात येणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ईश्वरलाल वामन पाटील प्रगतशील शेतकरी हे होते. जळगाव जिल्हा प्रमुख श्री समाधान महाजन सर, शिबिराचे आयोजक डॉ विवेक वासुदेव अडकमोल यावल शहर संघटक, जिल्हा उपसंघटक नितीन भाऊ सोनार, तालुका प्रमुख राजू कठोके, यावल शहर प्रमुख पंकज भाऊ बारी, उप शहर प्रमुख राजू सपकाळे, महिला आघाडी प्रमुख ॲड स्वाती ताई पाटील, यावल शहर शिवसेना शिंदे गट शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी समता फाउंडेशनचे मोलाचे सहकार्य लाभले.
सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या जळगावचे लोकप्रिय पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील गेल्या पाच तारखेला त्यांचा वाढदिवस संपन्न झाला. पाच तारखेला जळगाव जिल्ह्यामध्ये खेड्यापाड्यांवरती, शहरांमध्ये सर्व ठिकाणी गुलाबराव पाटलांना वाढदिवस वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या. भरभरून त्यांना आशीर्वाद देण्यात आला, कारण की त्या माणसाने मोठं पाऊल उचलत संघर्षाची एक गदा आपल्या खांद्यावरती ठेवून आपल्या जळगाव जिल्ह्याकरिता तसंच शेतकरी, प्रामुख्याने शेतकरी वर्गाकरता मोठमोठे असे उपक्रम आणण्याचं काम केलं. मित्र हो, ज्या केळीला आतापर्यंत फळाचा दर्जा मिळत नव्हता तो फळाचा दर्जा मिळवून देण्याकरता नामदार गुलाबरावजी पाटील यांनी परिश्रम घेतले. गल्ली की बात दिल्ली तक नेली आणि तेच पाणीवाले बाबा म्हणून आपण त्यांना त्यांचा एक भक्कम अशी ओळख निर्माण झाली की पाणी पुरवठा मंत्री असताना त्यांनी आपल्या शेळगाव बॅरेज करता एक मोठा निधी मिळवून दिला. आज शेळगाव बॅरेज प्रकल्प जर का म्हटलं तर माननीय गुलाबरावजी पाटील यांनी जे पावलं उचलली, त्यांनी जे
तर आज या महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा मंत्री तथा स्वच्छता मंत्री व आपल्या जळगाव जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री, महाराष्ट्राचे मुलूख मैदान तोफ सन्माननीय गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून इथं समता फाउंडेशनच्या माध्यमातून डॉक्टर एम एच चौधरी साहेब यांच्या सहकार्यानं जो इथे कॅम्प लावला गेला, तिथे जवळपास दीडशे रुग्णांची तपासणी करण्यात आली आणि त्यापैकी सत्तावीस रुग्णांवर शिवसेनेच्या माध्यमातून मोफत शस्त्रक्रिया केली जाणार आहे मोतियाबिंदूची. शिवसेना बाळासाहेबांच्या विचाराने, दिघे साहेबांच्या विचाराने चालणारी संघटना आहे.
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारी संघटना आहे. त्यातूनच या समाजकारणातूनच ही आरोग्य सेवा आमच्या हातून घडते याचा आम्हाला विशेष आनंद आहे. नामदार गुलाबरावजी पाटील साहेबांचं कार्य आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यांना या वाढदिवशी शुभेच्छा म्हणून हा आरोग्य सेवेचा कार्यक्रम आपल्या यावल शिवसेनेतर्फे राबवला जातोय. गुलाबरावजी पाटील साहेब यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी थोडा मोठ्यांचे आशीर्वाद आवश्यक आहेत आणि ते आपले आशीर्वाद त्यांना शतायुषी करतील. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी मी आपल्या सर्वांच्या वतीने, मोठ्यांच्या वतीने आशीर्वाद आणि आमच्या सर्वांच्या वतीने गुलाबरावजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.